रविवारची आम्हाला सुट्टी आहे का हिला नेमकं तेच कळत नाही. नंतर देवबाप्पाला नमस्कार करून नाश्त्याला ब्रेडवर पीनट बटर आणि केळी टाकून आम्ही असं खाल्लं. जोरदार पाऊस पाहून लेकीला म्हणलं, येले येले पावसा कशाला म्हणती तू. नंतर दुपारच्या जेवणाला आम्ही मस्त लापशी बनवून खाल्ली. आणि संध्याकाळी अजिबातच जेवायची इच्छा नाही म्हणणारी बायको जेवायला बाहेर जाऊ म्हणल्यावर असा नट्टापट्टा करत होती आणि इकडं लेक असा डान्स करत होती. कुठे चाललो बाळा?
जेवायला पिझ्झा खायला.
आम्ही गेलो पिझ्झा हटमध्ये. तिथं बायको म्हणाली, अगोदर हे घेऊ, नंतर हे पण घेऊ. आणि लेकीचा मामा म्हणाला, हे पण घ्यायला पाहिजे. ह्या दोघांचं ऐकून मी आपला मनातल्या मनात बेरजा करत होतो. तेवढ्यात तव्या संगटच हे दोन पिझ्झे आणि असं काहीतरी आलं. आणि जेवायची अजिबातच इच्छा नाही म्हणणारी खादाड बायको असं तोंड करून खात होती. इकडं माझी चिमणी पण मधूनच अशी सॉसला टोचा मारून खात होती. आणि जिमपेक्षाही जास्त कसरत मला हे खायला करावी लागत होती. काय करणार, चालायचंच नाही का.